उसनवारीने घेतलेले पैसे परतफेड होत नसल्याने वाळूज महानगरातील सावकाराने त्याच्या साथीदारासोबत आदर्श कॉलनी सिडको वाळूज महानगर एक मध्ये राहणाऱ्या घाटूड कुटुंबियांचे अपहरण करत कुटुंबियांना बेदम मारहाण करून पैशाची परतफेड न केल्यास मुलीवर बलात्कार करू अशी धमकी देत अपहरण करून बांधकाम साईटवर डांबून ठेवलेल्या घाटूड कुटुंबियांची एमआयडीसी वाळूज पोलिसांनी मोठ्या तत्परतेने सुटका करत अपहरण करणाऱ्या आरोपी सावकारासह त्याच्या अन्य साथीदारांच्या मुसक्या आवळत जेरबंद केले. वैभव बिहारीलाल जयस्वाल, प्रशांत विलास डांगे, गणेश लक्ष्मण डगळे, ओमप्रकाश कैलास पोपळघट, कुणाल विजय पोपळघट, परिगाबाई डांगे, जयश्री जयस्वाल, राहणार हनुमान नगर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशी आरोपींची नावे आहेत. क्षणाचा विलंबही न लावता एमआयडीसी वाळूज पोलिसांनी कार्यतत्परता दाखवत गुप्त नियोजन करून वेळीच घटनास्थळी धाव घेत घाटूड कुटुंबियांची सुटका केल्याने मोठा अनर्थ टळला. सदरील कार्यवाही एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाथरकर, पोलीस अंमलदार बाळासाहेब आंधळे, किशोर साबळे आदींनी पार पाडली. ब्युरो रिपोर्ट, गाव माझा न्यूज, छत्रपती संभाजीनगर.